जळगाव शहरात इस्कॉनतर्फे जगन्नाथपुरी रथयात्रेच्या पार्श्वभूमीवर जळगाव शहरातही रथयात्रेचे इस्कॉनतर्फे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी आज दिनांक अठ्ठावीस जून रोजी दुपारी पाच वाजता जळगाव शहरातील खानदेश सेंट्रल मॉल येथून या भव्य रथयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी हरे रामा हरे कृष्णाचा जयघोष करत असंख्य भाविकांनी या यात्रेमध्ये आपला सहभाग नोंदवला असून हरे रामा हरे कृष्णांचा जयघोष करत पारंपरिक वेशभूषा परिधान करत ढोलताशांच्या गजरात ही रथयात्रा जळगाव शहरातील खानदेश सेंट्रल मॉल येथून काढण्यात आली असून शहरातील लेवा भवन येथे या रथयात्रेचा समारोप करण्यात आला. इस्कॉनचे जळगावचे प्रमुख पार्थदास महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली ही रथयात्रा काढण्यात आली. या संदर्भात इस्कॉनचे पदाधिकारी चैतन्यदास महाराज नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
जगन्नाथ स्वामी नयन पथगामी नयन पथगामी भवतु मे.
जय जगन्नाथ, जय जगन्नाथ, जय जगन्नाथ स्वामी, जय जगन्नाथ.
जय जगन्नाथ, जय जगन्नाथ, जय जगन्नाथ स्वामी, जय जगन्नाथ.
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे राम हरे राम
राम राम हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
जगन्नाथ हे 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 जगन्नाथ हे.
हरे कृष्णा कृष्णा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा Krishna Krishna Hare Hare Ram Hare Ram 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 Hare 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 Krishna Hare.
काय नेमका काय?
हरे कृष्णा. ही जळगावमध्ये जगन्नाथ रथयात्रा आहे. हिला आठवं वर्ष आहे. इस्कॉनद्वारे ही रथयात्रा जशी जगन्नाथपुरीला जगन्नाथ बलदेव सुभद्रा यांचा रथ निघतो, त्याचप्रमाणे आपण जळगावमध्ये दरवर्षी रथयात्रा करतो आणि लाखो भाविक हे जगन्नाथ भगवंताच्या दर्शनाचा लाभ घेतात. तर यावर्षी पण ही जगन्नाथ रथयात्रा आयोजन केलेलं आहे आणि या जगन्नाथ रथयात्रा सोबत भगवंताचं नाम संकीर्तन, भगवंताचा प्रसाद आणि भगवंताचं दर्शन दर्शनाने भगव जळगाववासी सर्व लाभ घेत आहेत. तर जास्तीत जास्त लोक या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्याबद्दल आपल्या सर्वांचा धन्यवाद. हरे कृष्णा.
नाव सांगा आपलं, आपलं नाव सांगा.
माझं नाव चैतन्य जीवनदास, इस्कॉन जळगाव. आम्ही इथे असतो आणि प्रचार जळगाव जिल्ह्यामध्ये इस्कॉन जळगावचं कार्य, हरिनाम आणि गीता भागवताचा प्रचार आम्ही करत असतो. आपलं मंदिर भुसावळ रोड, मन्याखेडा फाटा इथे आहे. हरे कृष्ण.